नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत करतोय SK bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बघतोय की आपल्या गावाच्या आसपासला जे डोंगर आहेत त्या डोंगरामध्ये आजकाल आग लावून दिलेले आहे, म्हणजे ते डोंगर पेटत आहेत. तुमच्या गावामध्ये सुद्धा हे दृश्य असेल. रात्री तुम्ही बघाल तर सर्व डोंगर पेटत आहेत. आमच्याकडे तर भरपूर डोंगर आहेत आणि त्या सर्व डोंगरांमध्ये आग लावलेली आहे आणि ते डोंगर पेटवून दिलेले आहेत. कोणी पेटवून दिले, कसे पेटले आपल्याला माहिती नाही. डोंगर पेटवून तर देताय, पण याचा इफेक्ट आपल्यांवरतीच होतोय, आपल्या प्राण्यांवरतीच होतोय. या गोष्टीचा तुम्हाला अजून पण पत्ताच नाही. कुणाकोणाच्या गावामध्ये डोंगर पेटवून दिलेत मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, खूप वाईट वाटतंय, तुम्ही डोंगर पेटवून देताय, त्या डोंगरामध्ये कोणकोणता जीव राहत असेल, कोणकोणते पक्षी राहत असतील, कोणकोणती जनावरे राहत असतील, कोणकोणते प्राणी राहत असतील आणि त्यांचं घर तुम्ही उजडताय. विचार करा मित्रांनो, तुम्ही ज्या घरामध्ये राहत असाल, तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मुलाबाळांसोबत तुम्ही त्या घरामध्ये राहत असाल आणि त्या वेळेसच तुमच्या घराला आग लागली आणि ते घर पेटवून दिलं आणि त्या घरामध्ये तुमची फॅमिली किंवा तुमची मुलं जर पेटली तर तुम्हाला कसं होईल, तुम्हाला कसं वाटेल, तुम्ही कसे रडाल, खूप वाईट वाटेल ना. मग तुम्ही डोंगर कसे काय पेटवून देताय? त्या डोंगरामध्ये पण कुणाची फॅमिली राहत असेल, कोणत्या प्राण्यांची मुलं बाळं राहत असतील आणि ती पेटलीसुद्धा असतील तर त्यांना कसं वाटलं असेल. तुम्हाला ज्या झाडांमधून ऑक्सिजन भेटतंय आणि त्या ऑक्सिजनमुळे तुम्ही जगताय हे तुम्हाला समजतंय का? आ? आणि तीच झाडं तुम्ही पेटवून देताय. एक काळ असा येईल की त्या डोंगरामध्ये झाडच नसतील तर तुम्ही तर पेटवून देताय आणि त्या आगीमध्ये लहान लहान झाडं पेटतायत ना, आणि ती लहान झाडं जर पेटली तर ती वाढतील कशी? आणि ती वाढली नाही तर ऑक्सिजन कुठून आपल्याला भेटेल? आणि ऑक्सिजनच नाही आपल्याला भेटलं तर आपण जगणार कसं? या गोष्टीचा तुम्ही विचार केलाय का? विचार केलाय? हां, भरपूर झाडं आहेत ना, एवढी मोठमोठाली झाडं आहेत, त्यांच्याकडून भेटेल की आपल्याला ऑक्सिजन? अरे भेटेल, मी मानतो भेटेल, पण ती कितपर्यंत जगतील? मरतीलच ना, कधी ना कधी मरतीलच ना. आणि तुम्ही जर लहान झाडं पेटवून दिली, त्या आगीमध्ये लहान झाडं पेटणारच, आणि ती जर झाडं पेटली तर ती जगतील कशी, मोठी कशी होतील? ही मोठमोठेली झाडे आहेत ती तर एकेकाळी मरतील आणि मग लहान झाडं कशी काय वाढतील, कशी काय आपल्याला ऑक्सिजन देतील? या गोष्टीचा तुम्ही विचार करताय का वेड्यांनो? जी लोक हे डोंगर पेटवून देतात ना, त्या लोकांना आग लावून दिली पाहिजे. त्या लोकांना त्या जंगलामध्येच एका झाडाला बांधून त्यांना आग लावून दिली पाहिजे, जिवंतपणे आग लावून दिली पाहिजे. मग त्यांना वाटेल की जो पेटतोय त्या आगीमध्ये त्याला कसं फील होत असेल, त्याला कसं जाणवत असेल. कुत्र्यांनो, तुम्ही जरा सुधरा सुधरा, तुम्हाला समजतंय का?
सर्व डोंगर पेटवून देत आहे. हे शिकारी शिकारी खूप बनेल असतात. शिकारी जातात डोंगरामध्ये आणि आग पेटवून देतात. आता मला जर माहीत झालं असतं की कुणी आग लावून दिली, मी नाव घेतलं असतं या व्हिडिओमध्ये. नका ना असं करू, जरा सुधरा मित्रांनो, कारण वाईट वेळ आपलीच येणार आहे. झाडं जर मेली तर, तुम्ही डोंगर पेटवून दिली तर. जरा विचार करा त्या प्राण्यांचा, त्या पक्ष्यांचा. काय माणसं आहेत तुम्ही. प्लीज हे थांबवा. आणि यंदा झालं तर झालं, पुढच्या वर्षी असं व्हायला नाही पाहिजे. हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या लोकांमध्ये, जेणेकरून त्यांनासुद्धा माहीत झालं पाहिजे. कसं काय तुम्ही असं करू शकता यार? नका ना करू प्लीज, डोंगर पेटवून नका देऊ. काही काही फोटो तर आपण असे बघितले, म्हणजे पक्ष्यांची लहान मुलं त्या घरट्यामध्ये पेटली का? कारण त्यांना उडता नाही आलं, पण त्याच्यासोबत त्यांची आईसुद्धा त्या घरट्यामध्येच मेली. का? तिला पडता नाही आलं, तिला उडता नाही आलं. तिला उडता आलं असतं, पण शेवटी ती आई ती आईच ना. कसे काय त्या सिच्युएशनमध्ये, त्या आगीमध्ये त्यांना सोडून जाईल? विचार करा मित्रांनो. तुम्ही असे पेटले असते तर, तुम्ही असे मेले असते तर, हां, त्यांना हौस होती का त्या आगीमध्ये पेटायची की तुम्ही आग लावा आम्ही पेटतोय असं? त्यांना पण जगायचं आहे ना त्या मुलाबाळांसोबत. पण तुम्ही त्यांच्यासोबत असे कसे काय करू शकता? विचार करा आणि ही कामं, हे दृश्य तुम्ही नक्की थांबवा प्लीज.